आदरणीय व्यासपीठ, रामशास्त्रींची लेखणी घेतलेले सन्माननीय परीक्षक व स्पर्धेच्या एकाच नौकेतून विहार करणाऱ्या स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच असे म्हणणारे लोकमान्य टिळक कोणाला आवडतात? तर स्त्री जीवनाच्या उद्धारासाठी अहोरात्र झगडणारे ज्योतिबा व सावित्रीबाई फुले कोणाला आवडतात? याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजाराम मोहन रॉय, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा अशा अनेक महान विभूतींच्या कार्याकडे मी आपलेपणाने पाहिले तेव्हा राजर्षी शाहू महाराजांच्या दिव्य कर्तृत्वाने मी भारावूनच गेले आणि त्याच क्षणी मला आवडलेले समाजसुधारक राजर्षी शाहू महाराज हे माझे ब्रीद बनले. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत लोकराज शाहू. युगायुगांमधून कधीतरी आकाश थरथरते, कधी धर्म संस्थापनार्थ मी युगायुगांमध्ये अवतरतो म्हणणाऱ्या श्रीकृष्णाच्या रूपाने, हसत हसत मृत्यूला देखील सामोरे जाणाऱ्या येशू ख्रिस्ताप्रमाणे, तर कधी मानवी स्वराज्य संस्थापक राजर्षी शाहू महाराजांच्या रूपाने, छत्रपती शिवरायांचे खरे वारसदार, शेतकऱ्यांच्या घरी पाणी ग्रहण करणारे अस्पृश्यांचे राजे, लोकसेवेचे व्रत हाती घेतलेले लोकांचे राजे, अर्थातच मला आवडलेले समाजसुधारक राजर्षी शाहू महाराज. त्यांचा जन्म सव्वीस जुलै एकोण अठराशे चौऱ्याहत्तर साली कागलच्या घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंतराव, त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव, तर राधाबाई हे त्यांच्या आईचे नाव होते. समाजोद्धार हे माझे ध्येय आहे आणि ते मी साध्य करणारच या उक्तीप्रमाणे समाजात प्रगती व्हावी हेच ध्येय शाहू महाराजांनी शेवटपर्यंत समोर ठेवले होते. बहुजन समाजात विद्येचा प्रसार व्हावा याकरिता शाहू महाराजांनी अखंड प्रयत्न केले. सामाजिक दृष्ट्या दलित नव्हे तर आर्थिक दृष्ट्या दलितांबद्दलही शाहू महाराजांना तितकाच कळवळा होता. शिक्षणातून नवीन व्यवसाय करण्याची पात्रता येते, स्वाभिमान जागृत होतो हे त्यांनी ओळखले होते. गवताच्या काडीला महत्व नाही पण पेंडीला खूप महत्व आहे, म्हणून एकत्रित व्हा. समाज सुधारणेचे महत्वाचे मद्यपान, बालविवाह, देवदासी प्रथा असे घातक प्रकार निर्माण होऊन त्यापासून समाजाची अवनती निर्माण झाली आहे. मला राज्य सोडावे लागले तर बेहत्तर, पण समाजाच्या सेवेचे व्रत मी कधीही सोडणार नाही असे त्यांनी ठामपणे बजावले होते. मग सांगा तर असा आदर्श समाज सुधारक कोणाला आवडणार नाही? शाहिरांचा रणमल्लांचा जीवलग तू मानी, शाहिरांचा रणमल्लांचा जीवलग तू मानी, परकीयांना नमले नाही मस्तक अभिमानी, परकीयांना नमले नाही मस्तक अभिमानी. लोह चुंबकाकडे लोखंडाचे कण ज्याप्रमाणे धाव घेतात त्याप्रमाणे लोक शाहू महाराजांकडे धाव घेतात. आयुष्यभर जनतेचाच विचार करणाऱ्या या शाहू महाराजांचा आढावा घेताना यशवंतराव चव्हाण म्हणतात, शाहू महाराज हे वारसा हक्काने राजे नव्हते, शाहू महाराज हे वारसा हक्काने राजे नव्हते, तर ते लोकांचे लोकराजे होते. अशा या थोर युग पुरुषाचा मृत्यू सहा मे एकोणीसशे बावीस साली पहाटे झाला. ते जग सोडून गेले, परंतु त्यांच्या कर्तृत्वाचा गंध अखंड दरवळत राहिला. शाहू महाराजांच्या शरीराप्रमाणे त्यांचे मनही खूप मोठे व बलदंड होते. त्यांच्या या शरीरासाठी मला म्हणावेसे वाटते, असा देह मिळवावा चंदनासारखा झिजवावा, असा देह मिळवावा चंदनासारखा झिजवावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. अशा या थोर युग पुरुषाला माझे विनम्र अभिवादन. जय हिंद, जय.